भावरावांनी सातारला शाहू बोर्डिंग सुरू केली शाहू बोर्डिंगमधील बहुतेक मुले गरीब घरची होती त्यांना भाऊरावांनी सातारा जिल्ह्यातून गोळा केली होती ज्या थोड्या विद्यार्थ्यांच्या घरची आर्थिक स्थिती बरी होती त्यांच्या पालकाकडून भाऊराव खर्चासाठी पैसे घेत असत बहुसंख्य विद्यार्थी नादार व अर्ध नादार म्हणूनच बोर्डिंगमध्ये घेतलेली असत घरातील मुलांसाठी आईबाप जे जे करतात ते सर्व भाऊराव आणि लक्ष्मीबाई या मुलांसाठी करत असत मुलांचे पालक परगावी असायचे त्यांना दृष्टी नसायची त्या मुलांची हे उणीव भाऊराव आणि लक्ष्मीबाई भरून काढत असत त्या सर्वांमध्ये एक कौटुंबिक नाते निर्माण झाले होते बोर्डिंगमधील मुलांचा सारा आर्थिक व्यवहार मुलातूनच निवडलेल्या विद्यार्थ्यांच्या हस्ते होत असे प्रत्येक मुलाचा हिशोब टिपलेला असायचा बोर्डिंगचा जमा खर्च काटेकोरपणे ठेवला जात असे बागेत पिकलेल्या काही माल बाजारात विकला जायचा त्याचा जमा खर्चही व्यवस्थित ठेवला जायचा भावराव बोर्डिंगसाठी देणग्या गोळा करत असत त्यासाठी त्यांना नेहमी परगावी प्रवास करावा लागे पण प्रवासाहून परतताच पैनापैचा हिशोब ते विद्यार्थी सेक्रेटरीजवळ देत असत मुलांच्या राहण्याखाण्याचा खर्च भागवताना भाऊराव नेहमी मेटापुटीला येत असत त्यांच्यापुढे अनेकदा आर्थिक अडचणी उभ्या राहत अशावेळी भाऊराव लक्ष्मीबाईंशी जास्तच गोडीगुलुबीने वागायची लक्ष्मीबाई भावरावांचा कावा ओळखायच्या मग भाऊराव लक्ष्मीबाईंजवळ एखादा सोन्याच्या दागिन्याची मागणी करत असा लक्ष्मीबाईंचा एक एक दागिना बोर्डिंगसाठी खर्ची पडला एकदा सोलापूरहून लक्ष्मीबाईंचे बंधू कलकोंडा अण्णाराव पाटील बहिणीला भेटायला म्हणून आले होते त्यांना बहीणच्या अंगावर एकही दागिना दिसेना त्यांनी त्यांच्याविषयी तेन बहिणीकडे व भाऊरावांकडे चौकशी केली त्यांना दागिन्याची खरी हकीकत कळली तेव्हा त्यांनी कळवळून उदर काढले आम्ही लक्ष्मीला लागणार सोन्याच्या दागिने मडगून सासरे धाडली पण आता माझ्या बहिणीला भाऊराव तुम्ही लिंकेची पार्वती करून टाकली आहे एका संक्रांतीच्या सणाला भाऊराव साताऱ्याला नव्हते बोर्डिंगच्या तिजोरीत धान्य खरेदीसाठी पुरेसे पैसे नव्हते सेक्रेटरी आप्पालाल लक्ष्मीबाईंकडे आला उद्या संक्रांतीचा सण आहे आज धान्यदिक खरेदी करून दळून आणावे लागेल त्यासाठी पुरेसे पैसे नाहीत दुकानदारास आदेशी उधारी देणे आहे मागील उधारी चुकती केल्याशिवाय तो आता नवीन खरेदी करू देत नाही आणि भावराव तर नाहीत मी काय करू लक्ष्मीबाईंनी गळ्यातील मंगळसूत्र काढले आणि सेक्रेटरीच्या हातात ठेवली व म्हणाल्या हे मंगळसूत्र गहाण ठेवू पैसे घे आणि सणासाठी लागणाऱ्या सर्व वस्तू खरेदी कर ते आले म्हणजे मग मंगळसूत्र सोडवून आणतील सेक्रेटरी चाकरावून गेला पण त्याच्यापुढे अन्य मार्ग नव्हता त्याने तो सौभाग्य अलंकार गहाण ठेवला व त्या पैशाने दुसऱ्या दिवशी मुलांचा संक्रांतीचा सण साजरा केला लक्ष्मीबाईंची छोटी मुलगी बेबी नेहमी मुलांमध्ये खेळायला जाई मुले जेवायला बसली की बेबी त्यांच्या ताटात जेवायला बसे कधीमधी जेवताना हातात भाकरीचा तुकडा घेऊन थेट लक्ष्मीबाईंकडे स्वयंपाकघरात येऊन ती चिकटत असे बेबींनी लक्ष्मीबाईंचे सोहळे धुडकावून लावले सोहळ्यांपेक्षाही लक्ष्मीबाईंचे मुलांवरील प्रेम अधिक दृढ होते एकदा लक्ष्मीबाईंचे दाढ फार दुखू लागली साताराला उपाय होण्याची शक्यता नव्हती लक्ष्मीबाई बोर्डिंगचे सेक्रेटरी अप्पालाल शेख बरोबर पुण्याला गेल्या एका परिचिताकडे उतरल्या त्या सायंकाळी लक्ष्मीबाईंना फनफरून ताप भरला व दाड खूपच ठणकू लागली त्यांना स्वतःच्या हाताने स्वयंपाक करता येणे शक्य नव्हती बरोबर शिधा आणलेला होता आप्पालालने लक्ष्मीबाईला विचारली वहिनी मी पिठले भात शिजवू का माझ्या हाताचा तुम्हाला चालेल का लक्ष्मीबाईंनी संमती दिली आप्पालालने आनंदाने पिठले भात केला लक्ष्मीबाईंनी आपल्या बोर्डिंगमधील या मुसलमान मुलाच्या हातचे अन्न नवे जुनू आपल्याच मुलाच्या हातचं अन्न म्हणून आनंदाने घेतली एकदा असेच भाऊराव सातरायला नव्हते कोणी एक, एक पाहुणे बोर्डिंग पाहायला आले बोर्डिंगजवळच लक्ष्मीबाई राहत होत्या त्यांच्याजवळ पाहुण्यांनी बोर्डिंगची चौकशी केली नंतर पाहुण्यांनी लक्ष्मीबाईंना विचारली बाई तुम्हाला मुलं किती लक्ष्मीबाईंनी उत्तर दिले हे काय बोर्डिंगमधली ही सारी मुलं माझीच आहेत भाईंच्या या भाऊभरीत उद्गाराने पाहुणा भारावून गेला त्याने लक्ष्मीबाईंना धन्यवाद दिले लक्ष्मीबाईंनी मुलांसाठी नुसते दागिने व स्वतःचे सौभांगी अलंकारच दिले नाही तर खरखुरी आईची माया दिली लक्ष्मीबाई स्वभावाने सात्विक व वर्तनाने फार सौम्य होता प्रसंगी भाऊराव मुलांच्या हातून चूक झाल्यावर खूप संताप करायचे मुलांना रागी भरायची पण लक्ष्मीबाई मुलांवर कधी रागवत नसत त्या चूक करणाऱ्या मुलांना नीट समजवून घेत व मायाचा आधार देऊन त्यांचे कुठे चुकते एक दा चा ले ले ते समजवून सांगत एकदा बोर्डिंगचा सेक्रेटरी व गणे आतार या विद्यार्थ्यांमध्ये कलह झाला सार्वजनिक वर्गाने दरमहा गोळण्या करण्याचे काम गणित आतारने स्वीकारलेले होते ते कामाने आतारची स्वयंपाकाची पाळी एकाच दिवशी आली आतारने वर्गणीचे काम केले पण स्वयंपाकाच्या कामाला तो विनापरवाना गैरहजर राहिला सेक्रेटरीने गणिचे जेवण बंद केले गणेश सेक्रेटरीशी भांडला तरीही सेक्रेटरी काही बदला नाही उलट बेशिस्त वागून भांडण केले म्हणून गणीला त्याने बोर्डिंगमधून काढून टाकण्याची धमकी दिली गनीकडे एक पाऊली होती रागेच्या बारात त्याने काय आणले आणि काय खाल्ली कोण झाली त्याला गुंगी आली व तो बेशुद्ध पडला मुलांनी गनीच्या तोंडावर पाणी मारले त्याला हलवले तरी त्याची बेशुद्धी जाईना मग मुले घाबरली त्याने लक्ष्मीबाईंना बोलवले लक्ष्मीबाईंनी गणेला प्रेमाने हाक मारल्या गणी जगतो की मरतो अशी भीती लक्ष्मीबाईंना वाटली त्यांच्या डोळ्यातून टिपे गोळू लागली गणे आतारचे बरे वाईट होऊ नये म्हणून लक्ष्मीबाईंने त्याला त्वरेने सरकारी इस्पितळात दाखल केले व औषधोपचार त्वरित करवली पुढे गणे आतार बरा झाला बरे झाल्यावर गणे आतार लक्ष्मीबाईंच्या जवळ येऊन रडू लागला त्याला बोर्डिंगमधून काढून टाकण्याची भीती वाटत होती त्यावेळी लक्ष्मीबाईंनी आतारला धीर दिला भाऊराव आल्यावर त्याची बाजू लक्ष्मीबाईंनी समजवून सांगितली त्याची चुकी माफ करवली गणे आतारला आई नव्हती आईविना पोरखा झालेला आतार लहानपणी त्याच्या आयत्याने वाढवला आतार आईच्या मायेला पारखा झाला होता ती ते माया त्याला बोर्डिंगमध्ये लक्ष्मीबाईंकडून मिळाली लक्ष्मीबाईंनी मंगळसूत्र गाण ठेवून मुलांचा सण साजरा केल्याचे जेव्हा भाऊरावांना कळले तेव्हा त्यांना धन्य वाटले असे देवगुणी लक्ष्मी स्वतःला पत्नी लाभली म्हणून भाऊराव कृतकृत्य झाली गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी नवीन मराठी या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद